आता सविस्तर बातम्या. 12वी बोर्डाचा ऑनलाईन निकाल आज जाहीर झाला आहे. Aurangabad मंडळातील 94.8% विद्यार्थिनी यामध्ये पास झाले आहेत. राज्यात पुन्हा एकदा यावेळेस देखील मुलींनीच बाजी मारली आहे. देवगिरी कॉलेजची वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी, बुद्धिबळ स्पर्धेमध्ये राज्याचे प्रतिनिधित्व करणारी तनिषा सागर बोरमनीकर या विद्यार्थिनीला 12वी बोर्डाच्या परीक्षेत 100% मार्क मिळाले आहेत. 100% गुण प्राप्त करणारी राज्यातील तनिषा बोरमनीकर ही एकमेव विद्यार्थिनी आहे. तनिषाच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तनिषाच्या या यशामागे काय गुपित आहे, तसेच तिच्या आई वडिलांनी कशा प्रकारे तनिषाच्या मागे खंबीरपणे उभे राहिले, यामागे त्यांची कशा प्रकारची मेहनत आहे, याबाबत UCNचे संपादक संतोष मिमरोट यांनी आपल्या दर्शकांकरिता काय माहिती जाणून घेतली आहे, पाहुयात एक नजर.
इयत्ता 12वीमध्ये राज्यातून पहिली आलेली तनिषा बोरमणीकर आपल्यासोबत आहेत. देवगिरी कॉलेजची ही विद्यार्थिनी आहेत. आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की त्याच्या यशाचे रहस्य काय. 100 पैकी 100% मार्क मिळवण्याची कामगिरी तिनं केलेली आहे. काय वाटतं याबद्दल?
खूप छान वाटतंय. अजिबात मी एक्सपेक्ट नव्हतं केलं. म्हणजे 95+ येतील असं वाटलं होतं, पण 100 पैकी 100 अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं आणि खूप छान वाटतंय.
याचं श्रेय कोणाला देणार?
सगळ्यात आधी माझ्या पेरेंट्सला, ते नेहमी मला सपोर्ट करतात. माझ्या टीचर्सला, ज्यांच्याशिवाय मी नव्हते, मी आज हे अचीवच नसते करू शकले. आणि थर्डली माझ्या कॉलेजला, माझ्या कॉलेजने मला खूप सपोर्ट केला. कारण मला कॉलेज अटेंड नाही करता आलं, मी स्पोर्ट्समध्ये होते त्यामुळे. पण त्यांनी मला स्पोर्ट्समध्ये पण खूप एन्करेज केलं. मला नेहमी म्हणजे लीव्ह दिल्या आणि कॉलेजने मला खूप सपोर्ट केला.
100 पैकी 100% मिळतील ही अपेक्षा होती का? आणि असं कधी ऐकलेलं आहे?
नाही, मला नव्हती अपेक्षा, कारण मी कधी ऐकलं नव्हतं 12वीत पण 100 पैकी 100 मिळतात कोणाला. त्यामुळे खूप अजिबात म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं.
शिक्षणासोबतच चेसमध्ये पण राज्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे राष्ट्रीय पातळीवरती.
हो. मी सांगेल की मी आज जे काही अचीव केले ते चेसमुळे, म्हणजे नाहीतर त्याशिवाय मला एवढे मार्क्स पण नसते मिळाले. आणि कमी वेळात पण I think चेसमुळे मला एक अंडरस्टँडिंग झालं क्रिएट आणि फोकस, कॉन्सन्ट्रेशन माझा वाढला. त्यामुळे चेस शिवाय मी हे नसते अचीव केलं.
अभ्यास किती तास करायची आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना आता काय सांगू इच्छिते?
मी अभ्यास म्हणजे मी तासाप्रमाणे नाही करायची. मी असं मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला या विषयाचं एवढं संपायचं, मग ते माझं किती वेळात हो, पण मी तेवढं कंप्लीट करूनच थांबायचे. आणि मी बाकी विद्यार्थ्यांना हे म्हणेल की तुम्ही अभ्यास हा एन्जॉय करून करा, तुम्ही समजून घ्या तुम्ही जे शिकताय ते, आणि तुम्ही बेस्ट द्या तुमचं, तुम्ही बाकी काही विचार नका करू रिझल्ट्सचा.
देवगिरी कॉलेजच्या बद्दल आणि संस्थेबद्दल काय म्हणणं आहे?
देवगिरीचा खूपच छान कॉलेज आहे. म्हणजे मी पहिल्यांदा मी ॲक्च्युली मला एवढा सपोर्ट कधी मिळाला नव्हता. म्हणजे शाळेत पण मला ॲज सच असा काही म्हणजे ठीक आहे खेळते वगैरे, पण इकडे माझा नेहमी सत्कार व्हायचा. मला इथल्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटनी पण खूप सपोर्ट केलं. इवन मी ज्या काही टॉर्नामेंट्स खेळली त्याच्या बऱ्याचशा फॉर्मॅलिटीज म्हणजे त्या स्पोर्ट्सच्याच मॅमनी केल्या, त्यामुळे देवगिरींनी खूप सपोर्ट केला.
राज्यामध्ये पहिली आल्यामुळे मुख्यमंत्र्यांचा आता शिक्षण मंत्र्यांचा फोन वगैरे आला काही मेसेज?
<laughs> नाही, म्हणजे फोन उचलायला वेळच नाही मिळाला अजून, त्यामुळे
पण आला का फोन? आला?
आता बघावं लागेल.
बघितलं. फोन आला तर काय बोलणार त्यांच्याशी?
मी खुश होईल आणि आता इलेक्शन वगैरे चालू आहे तर
राज्यामधल्या एका मुलीने 100 पैकी 100 मार्क मिळवल्याबद्दल इतर मुलींना आता काय मेसेज देऊ इच्छिते?
मी म्हणेल की तुम्ही तुमचं बेस्ट द्या, की तुम्ही बाकी कशाचा विचार नका करू की एवढेच टक्के मिळायला पाहिजे किंवा असंच, म्हणजे तुम्ही तुमचं बेस्ट करा जे करताय ते, तुम्हाला नक्की रिझल्ट्स मिळतील.
मुली सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे, आता याचे रहस्य काय आहे एकदा सांगा.
<laughs> रहस्य I think आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज मिळत आहे इक्वली. आधी आम्हाला संधी नाही मिळायची त्यामुळे, पण आता इक्वली संधी मिळते त्यामुळे इक्वली पुढे पण येतात.
या संधीचं श्रेय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले दाम्पत्यांना देऊ इच्छिता.
हो, अर्थात.
आणि वडील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर तुमच्या मुलीचं यश अपेक्षित होतं तुम्हाला?
म्हणजे यश अपेक्षित होतं, पण एवढं यश अपेक्षित नव्हतं. त्याच्यामुळे खूप आनंद होतोय, असा अनपेक्षित आनंद आहे.
तुम्ही सीए आहात, आता मुलीला पण सीए बनवणार कॉमर्स म्हणून?
हो, CA करते मुलगी, फाउंडेशनची एक्झाम आहे तिची.
नक्कीच. आपण आर्किटेक्चर आहात, तर आपण आर्किटेक्चरचा विचार काय नाही आला मुलीच्या बाबतीत?
हो. आणि तिला पहिल्यापासून तिचं फ्रीडम होतं की तिला ज्या क्षेत्रात करायचं आहे करिअर तिने करू शकते म्हणून. तसं आम्ही तिला कधीच फोर्स केला नव्हता. एवढंच होतं की जे काय करशील ते एन्जॉय करून कर म्हणून.
आई वडील म्हणून तुमची काय भूमिका होती अभ्यासाच्या बाबतीमध्ये?
भूमिका म्हणजे तिने प्रॉपर करावं, बाकी तिला फ्रीडम होतं. तिला जसं चेसमध्ये पण आम्ही म्हणत होतो की चेस केलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त तिने एन्जॉय करावं तिने कुठलाही.
बुद्धिबळासाठी तुम्ही प्रेरणा दिली होती का तिची आवड होती बुद्धिबळासाठी?
नाही, ती ॲक्च्युली उन्हाळ्यात, जसं उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कॅम्प असतात ना, तर तनिषाच्या मामे बाबांनी क्लास लावला होता चेसचा, त्याच्यामध्ये तिला आवड निर्माण झाली आणि काही इथे लोकल कॉम्पिटिशन होत लोकमतचं वगैरे, त्याच्यात तिने पहिल्यांदा भाग घेतला आणि ती त्याच्यात पहिल्याच टुर्नामेंटमध्ये ती पहिली आली.
इतर पालकांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता या?
इतर पालकांनी एवढंच म्हणणं आहे की मुलांनी ठीक आहे, प्रत्येकाला त्याची काय आवड आहे हे जाणून घेता येत नाही कधी कधी, बट त्याला तेवढं फ्रीडमही दिलं पाहिजे की त्याला काय आवडतं आणि त्यांनी त्याच्यात एन्जॉय, म्हणजे त्यांनी त्याच्यात करिअर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
मुलीच प्रत्येक बाबतीमध्ये अग्रेसर आहे, तर याबद्दल आई म्हणून तुमची काय रोल असतो मला थोडंसं?
आणि म्हणून मला तर एक तर मुलींचं जास्तच हे आहे, म्हणजे मला मुलगीच पाहिजे होती. माझी एकुलती एक मुलगी आहे आणि मुली तेवढं म्हणजे त्यांच्यामध्ये सिन्सिअरिटी खूप असते, जे करतात ते अगदी बाय हार्ट करतात. म्हणजे म्हणून आजकाल मुली सगळ्या क्षेत्रात पुढे आहे आणि अजूनही पुढे राहाव्या, त्यांना सगळ्यांनी प्रोत्साहित करावं मुलींना. मुलगी म्हणून काही त्यांच्यावर बंधनं न करू देता सगळ्याच क्षेत्रात पुढे याव्या एवढी अपेक्षा वाटते.
सर्वप्रथम मी 12वी बोर्डमध्ये जे विद्यार्थी यावर्षी उत्तीर्ण झाले, आर्ट, कॉमर्स आणि सायन्स या सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी देवगिरी महाविद्यालयाच्या परिवारातर्फे सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये हे विद्यार्थी भारतासाठी एक आदर्श नागरिक म्हणून काम करतील अशा आशा व्यक्त करतो. देवगिरी महाविद्यालय हे गुणवत्तापूर्वक शिक्षण देणारे असे महाविद्यालय म्हणून याचा नावलौकिक Maharashtra तच नाही देशभर आहे. गेल्या अनेक वर्षापासून देवगिरी आणि गुणवत्ता हे समीकरण मराठवाड्यातील सर्वच लोकांना माहीत आहे. देवगिरी महाविद्यालयामध्ये हे गुणवत्ताधारक आणि गुणवत्तापूर्वक शिक्षण देत असल्यामुळे फक्त मराठवाड्यातीलच नव्हे तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra या सर्व भागातील विद्यार्थी आणि इव्हन Maharashtra च्या बाहेरचे विद्यार्थी देवगिरी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात. यावर्षी देवगिरी महाविद्यालयाचा निकाल दरवर्षीप्रमाणे साजेसा असा बोर्ड आणि इतर महाविद्यालयाची जर तुलना केली किंवा Maharashtra तील इतर रिजनचा जर विचार केला तर त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. देवगिरी महाविद्यालयाच्या कला शाखेचा जो निकाल आहे हा 75% लागलेला आहे. वाणिज्य शाखेचा जो निकाल आहे देवगिरी महाविद्यालयाचा हा 99.41, म्हणजे 99% निकाल, म्हणजे जेवढे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती त्यामुळे ते 100% पास आहेत. फक्त एखादा विद्यार्थी एक पेपर जर राहिला असेल तर त्यामुळे तो निकाल थोडा काही पॉईंटमध्ये कमी आलेला असेल. विज्ञान शाखेचा निकाल सुद्धा तसाच आहे, 97.8%. तर असा गुणवत्ताची जर पर्सेंटेज जर आपण पाहिलं 97%, 98% तर एवढं मोठ्या प्रमाणात रिझल्ट असलेलं हे महाविद्यालय. आणि यामध्ये सुद्धा जे विशेष प्रावीण्यामध्ये जे विद्यार्थी पास होतात यांची संख्या 50%पेक्षा जास्त आहे, म्हणजे 75%पेक्षा जास्त पर्सेंटेज घेणारे विद्यार्थी. आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी बोरामणी तनिषा सागर ही Maharashtra तून वाणिज्य शाखेतून सर्वप्रथम आलेली. त्याचा आम्हाला महाविद्यालय आणि महाविद्यालयाचे सर्व परिवार यांना आम्हा सर्वांना अभिमान आहे. आणि यामागे त्या विद्यार्थिनीचे कष्ट आणि ती सातत्यानं घेत असलेली मेहनत, त्यामुळे ते हे एवढं मोठं यश निर्माण मिळालेलं आहे. ही जी विद्यार्थिनी ही फक्त शैक्षणिक बाबतीतच गुणवत्ताधारक नाही, तर ही विद्यार्थिनी चेसमध्ये भारताला प्रतिनिधित्व करते. ती चेसची नॅशनल प्लेअर आहे आणि Maharashtra टीमची अध्यक्ष आहे. तर अशी विद्यार्थिनी आमच्या महाविद्यालयासाठी एक डायमंड म्हणूनच आम्ही तिला पाहतो, तिलाही आम्ही शुभेच्छा देतो. आणि देवगिरी महाविद्यालय हे जे यश संपादन करते ते यामागे आमची जी संस्था आहे, आमच्या संस्थेचा जे हेतू आहे की मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना किंवा सेंट्रल Maharashtra तील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यासाठी जे जे सुविधा विद्यार्थ्यांना द्यायच्या असतील त्या सुविधा देण्याचं काम आमच्या संस्थेचे संस्थाचालक, त्यामध्ये संस्थेचे सरचिटणीस आमदार सतीशजी चव्हाण असतील, आमचे अध्यक्ष आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, महाविद्यालय स्थानिक समितीचे अध्यक्ष पंडितराव आरसे असतील, हे सर्व आणि त्यांचे सर्व सहकारी विद्यार्थ्यांना ज्या ज्या सुविधा द्यायच्या असतील त्या सुविधा देण्यासाठी, मग ते स्पोर्ट असेल, कल्चरल असेल, शैक्षणिक असेल, या सर्व सुविधा देण्यासाठी हे सातत्यानं संस्था म्हणजे महाविद्यालयाच्या पाठीशी उभे राहतात आणि त्या मार्गदर्शनाचा निश्चितच महाविद्यालयाचा गुणवत्ता टिकवण्यासाठी आम्हाला याचा उपयोग होतो. हे यश का येते तर इतर महाविद्यालय आणि देवगिरीमध्ये फार वेगळा फरक आहे, कारण आमच्याकडं कंटिन्युअस इव्हॅल्युएशनची पद्धती जी आता NEPमध्ये लागू केली ते आमच्याकडं पूर्वीपासून आम्ही लागू करतो की कंटिन्युअस इव्हॅल्युएशनमध्ये युनिट वाईज टेस्ट, आठवड्याला टेस्ट, त्याच्यानंतर सराव परीक्षा, त्याच्यानंतर सेमिस्टर वाईज परीक्षा आणि सातत्यानं म्हणजे ज्या परीक्षा आपण आम्ही सराव परीक्षा आता वाणिज्य विभागाने 5 घेतलेल्या आहे, सायन्स विभाग त्याच पद्धतीने घेतो आहे. तर आणि अनुभवी शिक्षक या ठिकाणी जे शिक्षक आहेत हे गुणवत्ताधारक स्वतः आहेच, हायली क्वालिफाईड आहेत आणि सातत्यानं त्यांचं त्या क्षेत्रामध्ये जे योगदान म्हणजे ते लिखाणामधून असेल, काही रिसर्चमधून असेल, तर त्या अनुभवी शिक्षकांचा सुद्धा परिणाम होतो. एकंदरीत महाविद्यालयामध्ये असलेल्या सुविधा, येथील शिक्षक आणि आमची मॅनेजमेंट या सर्वांच्या एकत्रित जे कॉम्बिनेशन आहे तर त्यामुळे हे यश संपादन केलं जाऊ शकते. मी पुन्हा एकदा आमच्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं पहिले अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
उपप्राचार्य सुरेश लिपाणे, कला आणि वाणिज्य विभागामध्ये उपप्राचार्य आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांकडे प्रवेशापासून ते संपूर्ण त्यांचं 11वी 12वीचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत त्यांच्याकडे लक्ष देतो. वर्गामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या असतील अभ्यासाच्या बाबतीमध्ये, त्या सर्व समस्या त्याच दिवशी वर्गामध्ये आम्ही सोडवून घेतो. आणि आमच्याकडे असणारे जे काही शिक्षक आहेत ते पूर्ण उच्च शिक्षित आहे, PhD आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पाहिजे तेवढं पूर्ण आमच्या शिक्षकांकडून दिलं जातं. आणि वर्गामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती सुद्धा मोठ्या प्रमाणात असते आणि वैयक्तिक सर्व विद्यार्थ्यांकडे आमचं लक्ष असतं. आणि वर्गामध्ये शिकवत असताना जर एखाद्या विद्यार्थ्यांना नाही समजलं तर त्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न राहता त्यांनी प्रत्यक्ष त्या सरांना भेटायचं आणि अशा अशा पद्धतीने मला हे समजलं नाही, हे त्या सरांकडून ते त्याच दिवशी पूर्णपणे त्याची पूर्ण तयारी करून घेतात. आणि या तयारीमुळेच आमचे विद्यार्थी हे संपूर्ण Maharashtra मध्ये पहिले येतात. आमच्या महाविद्यालयाचा निकाल पूर्वीपासून म्हणजे दरवर्षी हा चांगल्याच पद्धतीने असतो, 99% पुढे असतो. आणि असं आमचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तिन्ही विभागातील विद्यार्थी हे प्रावीण्यामध्ये, विशेष प्रावीण्यामध्ये सुद्धा जवळपास 75% पुढे असतात. आमचे महाविद्यालयाचे विज्ञान विभागाचे उपप्राचार्य गायकवाड सर हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दोन शब्द सांगतात.
12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. महाविद्यालयामध्ये सातत्यपूर्ण होणारं टीचिंग, मुलांना परीक्षेचा सराव जास्तीत जास्त व्हावा यासाठी घेतलेले प्रयत्न आणि विशेष म्हणजे महाविद्यालयामध्ये भरपूर प्रमाणात पुस्तकं उपलब्ध असणारी लायब्ररी ही विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे आणि म्हणून प्राचार्य आणि आमची मॅनेजमेंट आमची जी जी मागणी असेल ती ती मागणी त्वरित पूर्ण करतात आणि विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी शिक्षक त्यांना सर्व मदत करतात आणि म्हणून विद्यार्थी परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे यश मिळतात. ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं त्यांना भावी आयुष्यासाठी आणि शैक्षणिक वाटचालीची शुभेच्छा.